आज चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंती दोन्हीही आहे. आज संध्याकाळी दीपदान कुठे करावं, कसं करावं ते सांगते. ह्या सेवा किंवा उपाय आवर्जून करा. ज्यांच्या आयुष्यामध्ये शारीरिक, मानसिक ज्या काही अडचणी असतील त्या नक्कीच कमी होण्यास मदत होईल. एक पंती घ्या, त्यात तिळाचं तेल टाका. पंती मोठी घ्यावी जेणेकरून त्यात आपला पूर्ण चेहरा दिसेल. तिळाचं तेल नसेल तर रोजच्या वापराचं तेल वापरलं तरीही चालतं. दिव्यातल्या तेलात बघून हनुमानरायांना प्रार्थना करा की माझ्या आयुष्यातील अडचणी, नैराश्य जे काही आहे ते कमी होणार आहे. उपाय घरात संध्याकाळी करावा. उपाय करून झाल्यानंतर मारुतीरायांच्या मंदिरात जिथे दिवा लावलेला आहे त्या दिव्यामध्ये हे तेल टाकावं. हे करत असताना कोणाशीही बोलू नका. पिंपळाच्या झाडाला संध्याकाळी जल अर्पण करा. झाडाला स्पर्श करावा. तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावावा. वात पूर्व पश्चिम असावी. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणावा. सेवा केल्यामुळे माता लक्ष्मीची अखंड कृपा राहील.